खासदारांची लोकसभा आणि राज्यसभा खासदारांची बैठक पार पडली आणि आज या बैठकीला अर्जुनराम मेघवाल मंत्री हे देखील उपस्थित होते. उद्याच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे मतदान करायचं आहे, कारण की त्याच्यामध्ये प्रिफरन्शियल वोट असतं, ते प्रिफरन्शियल वोट कुठेही जे आहे ते चुका होता कामा नये, कशा प्रकारे वोटिंग प्रोसिजर असणार आहे, कारण की काही सदस्य जे आहेत हे नवीन आहेत, त्या नवीन सदस्यांसाठी देखील हे खूप महत्त्वाचं आहे समजून घेणं की उद्या तिथे गेल्यानंतर मतदान केंद्रावरती, त्या मतदान केंद्रावरती गेल्यानंतर मतदान कशा प्रकारे करायचं आहे, कुठला पेन वापरायचा, या सगळ्या गोष्टीची चर्चा ही सविस्तर चर्चा आजच्या या बैठकीमध्ये झालेली आहे.
काही क्रॉस वोटिंग शक्यता आहे, काही साथीला येऊ शकतात, कारण तुमचा अनेक पक्षांमध्ये संपर्क आहे.
बघा, मला वाटतं उद्या जो नंबर तो आपल्याला दिसेल, जो एनडीएचा नंबर आहे तो तर असणारच आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन जे बाकी ज्या लोक आहेत, बाकी पार्टीतले, बाकी पक्षातले, ते देखील जे आहेत हे CP Radhakrishnan यांच्याबरोबर उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळतील.